बंद करा.
नायलॉन मांजामुळे जे जीवितहानी होत आहे ती जीवितहानी हे व्हायला पाहिजे, अ, ब- बंद व्हायला पाहिजे.
नायलॉन मांजा बंद करा. नायलॉन.
ज्या पद्धतीनं मार्केटमध्ये मांजा विकल्या जाऊन राहिला आहे, तो मांजा कुठून येऊन राहिला, काय येऊन राहिला, हे प्रशासनाला फार चांगलं माहित आहे. आज शाळेचे मुलं टू व्हीलरवर जातात, टू व्हीलरवरून येतात, त्यांचे पालक टू व्हीलरवर जातात आणि मांजा हा रस्त्यामधून असा आडवा जातो, ज्याच्यामुळे गळ्या कापले जातात, पशुपक्ष्यांचे गळे कापले जातात. याच्या विरोधामध्ये याच्या पहिले श्रीकांत शिवणकरने, आमचे कार्यकारी अध्यक्ष, मागील आठ वर्षापासून हे आंदोलन करून राहिले. मागील दोन वर्षापासून मी आंदोलन करून राहिले. फक्त हायकोर्ट म्हणतो की याच्यावर उपाय काय आहे. हायकोर्टाला जर उपाय नसतील माहीत तर आम्ही उपाय सांगतो काय करायचं. तर तुम्ही फक्त या पोलीस प्रशासन आणि कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांना एक तंबी द्या की याच्यानंतर जर नायलॉन मांजा कुठं जर सापडला, कोणत्याही दुकानात जर सापडला, तर त्यांना ताबडतोब सस्पेंड करून त्यांच्यावर नॉन बेलेबल ऑफेन्स गुन्हा दाखल करा. म्हणजे हे आत्ता रस्त्यावर येतील, पण तसं ते करून नाही राहिले आणि फक्त विचारतात उपाय काय. उपाय एकच आहे की या लोकांना हप्ते चालले ते हप्ते बंद झाले पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. सरकार त्याच्यावर कायदा करणार आहे <clears throat> आणि म्हणूनच आम्ही प्रशासनाच्या विरोधामध्ये आंदोलन करून राहिलो की प्रशासन जागा झाला पाहिजे. आम्ही आमच्या सरकारला ताबडतोब हे सगळं अ, तुमचे जे बातम्या आहेत त्या सगळ्या पाठवणार आहे आणि यांच्यावर कारवाई करण्याकरता भाग पाडणार आहे.
देखिए, ये आठ साल से हमारा ये कार्य रहा है नायलॉन मंजे के विरोध में. आज rastravadi congress पार्टी के तरफ से शहराध्यक्ष प्रशांत जी पवार इनके नेतृत्व में पिछले साल भी हम लोगों ने आंदोलन किया था, इस साल भी उनके नेतृत्व में आंदोलन कर रहे हैं. नायलॉन मांजे के खिलाफ हम सब राष्ट्रवादी वाले इस तरीके से आंदोलन हम हर साल करते हैं. आप सभी को मालूम होगा कि नायलॉन मंजे के कारण पक्षियों को और मनुष्य को क्या जीवित हानि हो रही है. हम चाहते हैं, हमारे शहराध्यक्ष प्रशांत जी पवार इनका कहना और इनकी मांग है कि इसके तहत जो भी नायलॉन मंजा बेचते हुए और नायलॉन मंजे से पतंग उड़ाते हुए पाया जाता है, उनको फॉरेस्ट एक्ट की तरह नॉन बेलेबल ऑफेंसेस में उनको रजिस्टर्ड किया जाए, जिसके तहत ये पाबंदियां ज्यादा से ज्यादा तरीके से लगाई जाए. क्योंकि आज ऐसी परिस्थिति है कि नायलॉन मंजा पकड़ते और छोड़ देते, उनके ऊपर कोई कानूनी कार्रवाई नहीं हो रही है. तो वाइल्ड लाइफ एक्ट के तहत ये कार्रवाई होनी चाहिए. ये राष्ट्रवादी की मांग है, हमारे अध्यक्ष प्रशांत पवार जी की मांग है.